पास्टोलीत वीज पुरवठा सुरळीत करण्यास अडचणी, वन खात्याचे सहकार्य गरजेचे. खानापूर तालुका हा अति जंगलाने व्यापलेला तालुका आहे. त्यामुळे अति जंगल व धुवाधार पाऊस यामुळे जंगलातील खेड्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. नुकताच पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे तालुक्याच्या अति जंगलातील पास्टोली तालुका खानापूर गावाला वीज पुरवठा करणारे दोन विद्युत खांब मुसळधार पावसामुळे मोडून पडले. त्यामुळे जंगल भागात वीज पुरवठा सुरळीत करणं खूपच कठीण झालंय. पास्टोली गावाला जाताना महादाई नदी लागते, त्यामुळे नदीला पाणी असल्याने वाहनं जात नाहीत. त्यामुळे विद्युत खांब नेण्यास मोठी अडचण झाली. याशिवाय पावसामुळे मोठे वाहनही जात नाही. रस्ता नसल्याने विद्युत खांब नेऊन वीज पुरवठा सुरळीत करणे हेस्कॉम खात्याला डोईजड झाले आहे. वन खात्याचे सहकार्य नाही. पावसाळ्यात विद्युत खांबावर अथवा तारांवर झाड फांद्या पडून वीज पुरवठा खंडित होतो. अशावेळी वन खात्याचे कर्मचारी मदतीला येत नाहीत किंवा पडलेले झाड फांद्या काढून बाजूला करण्यास मदत करत नाहीत. ते सर्वच कामं हेस्कॉम कर्मचाऱ्यांना करावे लागते. त्यामुळे वीज पुरवठा सुरळीत करण्यास एक दिवस जास्त लागतो. अशावेळी वन खात्याने मदत करणं गरजेचं आहे. असे असताना दुर्लक्ष करणाऱ्या वन खात्याला आमदारांच्याकडे तक्रार करू असे म्हणताच वन खाते आमदारांचे काय भय असं उत्तर असते. त्यामुळे आमदारांनी वन खात्यांवर अंकुश ठेवणं गरजेचं आहे. तर जंगल भागातील खेड्यांना पावसाळ्यात वीज पुरवठा सुरळीत होणं हेस्कॉम ला सोपं जाईल. अन्यथा जंगल भागात वीज पुरवठा दोन दोन खंडितच राहणार. अनेक अडचणी दूर करून वीज पुरवठा सुरळीत करावा लागणार आहे.